ओए.
काय करताय?
पढ़ाई पढ़ाई.
तू का काता घेऊन बसलायस?
मम्मी, त्यांनी फक्त ना
मला प्रिंट काढायची, प्रिंट.
50 मिनिट अभ्यास केला.
प्रिंट काढायची.
फक्त 50.
आणि
काय केलं 50 मिनिटामध्ये?
अभ्यास केला त्यांनी.
हा, पण कशाचा?
प्रिंट दे ना मला, प्रिंट काढायची आहे.
कसली प्रिंट?
का मोबाईल ते फेसबुक,
ट्विटर, फेसबुक, अजून हे WhatsApp, Twitter, स्नॅपचॅट,
हा. परत WhatsApp. परत ते युट्यूब.
हा, युट्यूब, अजून काय?
सांगतोय ना तो.
हॉटस्टार, अजून काय?
बस, पाचच काढायचे.
पाच काय कमी झालं काय?
अगं नाही, एकाच पेजवर असे एवढे एवढे काढायचे.
अजून ते कॅमेलिनचं असतं ना, कॅनव्हास, कॅनव्हास.
ए, मी एवढं नाही सांगितलं, मी पाचच सांगितलं तिला. ती स्वतःच जोडून सांगते.
तू कशाला ॲडव्हान्स बोलती ग?
हे बघ, ते पाचच सांगितले, ते एकाच पेपरवर एवढे एवढे चिटकून आणून, कारण मला ना
मोठे मोठे लागतात, एवढे एवढे.
आता तुला कोणी सांगितले नोटबुक मध्ये लावायची? मला इन्फॉर्मेशन लिहायची त्याबद्दल.
मला वाटलं की मोठे शाळेवर.
मम्मी, आज मला टी शर्टच नव्हतं मला.
काय नव्हता?
T shirt.
मग काय घातलंस?
काहीच नाही.
हो, काल न धुतलेले कपडे पण वाळायला घातले. ए,
हे बघ.
मग त्याला काय होते घात बनेलवर जायला? वेडे का?
पप्पाचा फोन चालू आहे, आम्हाला दिसतंय इकडे.
मम्मी व्हिडिओ करते. हाय बच्चा लोग, मेरा नाम है श्रावणी.
पप्पाचा फोन.
हाय बच्चा लोग, मैं कर रही हूँ अभ्यास.
ए दादा, किती पसारा केलाय हा?
ये ये मेरा दोस्त है बच्चा लोग.
कशाचा एवढा कशाचा पसारा केलाय? काय आहे ते पेपर?
हे बघ ना मम्मी, ते नुसतं फालतूच बनवत बस.
ते सोप्यावर ते एवढे पेपर केलेस.
हे बघ, हे बघ, हे बनवत बसलाय. थांब, तुला दाखव. हे बघ.
काय आहे ते?
अगं, सबमिट करायचंय ते सिमेट्री.
काय रे मम्मी? हे बघ, हे पेपर वेस्ट करतोय.
आणि तू अभ्यास किती वेळ केला?
अगं, मला आता परत अभ्यास करायचा आहे, ते प्रिंट आणायला जायचंय मला.
50 मिनिटं. 50 मिनिटं.
जेवढं जेवढं माझ्याकडे होतं मी तेवढं केलं. आता मला प्रिंट आणायची आहे, ते पाठ करायचंय आणि स्कूलमध्ये प्रेझेंट करायचंय.
50 मिनिटं. 50 मिनिटं. हाय बच्चा लोग, दादा मेरा कबाड़. ये बच्चा लोग मेरे पेपर में.
हाय बच्चा लोग, ये मेरा भाई है और ये बना रहा है, ऐसा कुछ कहा गया. ये बकरिया को बना रहा है मेरा भाई. ये मेरी बुक है बच्चे लोग, ये बहुत सुंदर है. ये देखिए.
वेडी का रे ही?
और क्या, ये देखिए मेरी बैग.
ए.